तू प्रेमाने पत्रिका हातात ठेवली, पण मी मुद्दामहून यायचं टाळलं. तू गेल्यानंतर तुझं प्रत्येक प्रेमपत्र मी हृदयाशी कवटाळलं. तुझा आग्रह होता मी यावं म्हणून, पण कसं जमलं असतं सांग ना. दुसऱ्याचा हात तुझ्या हातात पाहून मन कसं रमलं असतं सांग ना. मी आलोय असतो ग तुला हसताना पाहून, माझ्या डोळ्यातून विरह गळाला असता राहून राहून. तुझं काय, तुझा आनंद तू साजरा करणारच होतीस. माझा हात झटक्यात सोडून तू दुसऱ्याचा धरणारच होतीस. मग सांग मी कसा येऊ तुझ्या शब्दांना मान ठेवायला, का तुझ्या लग्नात फक्त जेवायला? म्हणून मग ठरवलं तुझ्या लग्नात यायचंही नाही आणि तुला भेट म्हणून काही द्यायचंही नाही. तुला द्यायला अनमोल भेट तुटलेलं काळीज आणि मोडलेलं मन होतं. तुझ्या लग्नाच्या दिवशी कुठं त्याचं भान होतं? ओक्साबोक्शी रडणारं काळीज पार तुटून गेलं होतं. काळजातल्या ऐवजाला कोणीतरी लुटून नेलं होतं. म्हणूनच तुझ्या लग्नाला यायचं टाळलं मी. तुझ्या लग्नाच्या दिवशी तुझं प्रत्येक प्रेमपत्र कवटाळलं मी. आता दिवसातून एकदा तरी त्यावर नजर टाकत असतो. आता दिवसातून एकदा तरी त्यावर नजर टाकत असतो. तू दिलेल्या जखमांना आसवांनी झाकत असतो.